ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले सरकार त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, मंत्री संजय शिरसाट. अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे सरकार त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही आणि भरीव मदत देण्यासाठी आम्ही देखील सरकारकडे आग्रह करू, असं सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
शिंदे साहेबांच्या काळामध्ये जे काही टेंडर झाले त्यांना स्थगिती दिलेली आहे. स्थगिती याचा अर्थ रद्द झाला असं म्हणता येणार नाही. ज्या काही त्यांच्या शंका कुशंका असतील निश्चित कोर्टासमोर सादर केले जातील आणि जर त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर त्याचा रिटेंडर केले जातील, परंतु त्याच्यामुळं प्रकल्प रद्द झाला असं म्हणणं चुकीचं आहे.
अ, शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाईचा काल आदेश काढला, जे तुमच्या मंत्रिमंडळात निर्णय झाला होता. पण यात एक गोष्ट अशी पाहायला मिळते की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी ज्या शेतकऱ्यांना सोळा हजार पेक्षा अधिक दोन हेक्टरसाठी जी निधी नुकसान भरपाई दिली होती, आता ती कपात करून अ, प- आठ हजारवर आणण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या निधीवर पण आता कपात होते.
नाही, त्याच्या संदर्भामध्ये मला कल्पना नाही, परंतु एक लक्षात घ्या की अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याला सरकार वाऱ्यावर सोडणार नाही आणि भरीव मदत देण्यासाठी आम्ही सुद्धा सरकारकडे आग्रह करू.
तर ते सोन्याचं जे प्रकरण आहे त्यात.
सोनं तर सापडत नाही, मात्र आज पुन्हा एक आरोपी पकडला, दरोड्यात वापरली गेलेली कार पकडली, पण सोनं काही सापडत नाही.
सोनं निश्चित सापडेल. आमच्या इथे जो दरोडा पडलाय त्या दरोड्यामध्ये ज्यांनी टीप दिली होती तो आरोपी पकडला गेलेला आहे. मी माझ्याकडे काल ज्याच्या घरावर दरोडा पडला होता ते लड्डा आले होते, त्यांच्याशी मी चर्चा केली. ते सोनं साडेपाच किलोच्याच आसपास असावं असं त्यांचा सुद्धा त्यांनी जे दिलेलं आहे त्याच्यावर त्यांचं समाधान आहे. आणि मला वाटतं त्या सोनं या चोरांनी जे ल- चोरी केलंय ते कुणाकडे लपवलंय त्याचा शोध पोलीस घेत आहेत आणि दोन दिवसामध्ये त्या.